मी पण एवढी वाईट नाही व, पण मला वाईट व्हावं लागतंय. त्यांना तर मला काय बोलू वाटतंय का? पण करते तर तसं. आता कामाला जातो म्हणलं, कामाला पण नाही तर काय नाही. पोलला रंग द्यायचं होतं पण पाऊस आल्यामुळे राहिलं. आता शेळ्या तर घेऊन मी एकटीच आली बघा. घरी बसून काय वाढते ते. चला म्हणलं होतं येऊया जाऊन. शिळी पण आजार आहे, शिळीला आजार आहे म्हणल्यावर डॉक्टरला फोन केला. महूदमध्ये येतं डॉक्टर, मग इथं आसपास कुठं तरी यायचं म्हणल्यावर येतो म्हणलं. तवरनं चला म्हणलं येऊया. तरी सकाळ धरणं पाऊस आहे बघा, अजून पण चिरचिर येतं आहे. तरी पण म्हणलं जाऊन यावं आपण, घरी काय बसून माणूस वाढत नाही. त्यांचं पण काय तर खायला त्यांना पण चार घास. सकाळ धरणं उपास येते, आता लागली ती खायला. कळाय पाहिजे पण माणसाला काय करावं काय नाही. नुसतं बोलती, तोंडावर तोंड बंद कर म्हण, तोंडावर ताबा ठेव. कशाला तोंडावर ताबा राहतोय माझा? हां, कशा पाय? आपल्याला जर सहन होत नाही, मला नाही सहन होत ती. मला नुसतं ती त्यांनी उगं काय तर करत बसायचं आणि आपण गप बसायचं. मी तशी करत नाही. मला जिथं पटत नाही ना मी लगे बोलून दाखवत असते. आणि कसं आहे माहिती आहे का, अन्याय करण्यापेक्षा अन्याय सहन करणारा लय गुन्हेगार असतो. तीच वाक्य माझ्या ध्यानात आहे, मग तीच धरून मी चालत असते. वेळच्या वेळेला जिथली तिथं कामं होती. कामाला गेलं नाही तर म्हणल्यावर ह्यांचं काय काम आहे हो घरी बसायचं? यावं होतं, हां, शेळ्यांना बघावं करावं नाही ते का ह्यांच्या बरोबरचीच किती काम करते ती अहो. बारकी लेकरं म्हण बसत नाही ती, जीवाला चैन नसते. पण ह्यांचं नाही तसं. बाहेरचं कामाला सुकले आहे, बाहेरचं काम, घरचं काय पण असू द्या, घरच्या कामाला एका हात लावत नाही तर म्हणजे काय असेल ती बाहेरचं. घरी तसं का पडेना जागच्या जाग्याला, मग चट करते ना मी, उशीर का लागेना मग मीच करते. आता एवढं सकाळ धरणं काम बघतो म्हणून बाहेर गेलेलं, फोन करून बोलवून घेतलं, तरी म्हणलं या आल्यावर शेळ्या हिंडवाय जाऊ. आता हे सगळ्यांनी पिकं ती केली ती त्या मकतनं काही आणा येत नाही ती शरडं काय नाही ती. मग एकाला दोघं असलं म्हणजे आणा येते ती ना. बारकी करडं आहे ती त्या शेळीची, ती करडं आहे शेवटी, त्याला काय दावा आहे का काय, इकडं तिकडं जाते ती. उद्या आलं भांडण दुसरीकडनं, मग केवढ्यात पडायचं आहे? मग साथ पाहिजे का नाही? एकाला दोघं पाहिजे ती का नाही? कळत नाही तसलं काय. आणि अजून बोलती, तुला काय कळत नाही बोलायचं, काय बोलावं काय कळत नाही, काय बोलायचं राहे ठेवतच नाही ती. तर पोरीला पण लक्ष ठेवा म्हणलं, ती पण नाही जुळत. लावतो म्हण तिच्या आत्याकडं, म्हणजे तो त्यांना कुठलंच काम होत नाही व लेकराला पण सांभाळणं होत नाही आणि काय नाही. मग माझा मग पारा चढतो, मग मी मग रागराग करत असते. काय सुट्टी द्यायची हो त्यांना, आताच कळना. ज्या वयात कमवून ठेवायचं त्या वयात आराम केल्यावर पुढं काय मग अपेक्षा करायची? आणि काय नाही त्या माणसाकडनं काय अपेक्षा करणं काय सुद्धा राहिलं नाही. अपेक्षेचा भंग झाल्याशिवाय राहत नाही. मी म्हणती असं करू तसं करू, पण कुठल्याच ह्याला समर्थ होत नाही. तर पहिली डाळिंबीची बाग होती, कसलं चांगलं होतं, पैसा येत होता कुठं तर चार पैसे भांडवल असलं मी माणसाला काय पण करता येतं. ह्यांच्या अंगात तर ते कष्टच करायचं काय नाही म्हणल्यावर कसं करायचं. आज म्या म्हणलं किती शेवग्याचं उत्पन्न निघतंय बघा. आमच्या मामानं पण शेवग्याची रोपं आणून लावली होती. म्हणलं होतं शेवगा तर लावूया, पाणीच कुठे आहे? आणि तू काय करायचं पाण्याला, न तुझी तुला करायचं आहे तर कर. माझ्याकडं असं सोपवून होत असतं काय? मी एकटीनं काय म्हणून करायचं हीच कळत नाही व म्हणून मग मी वैतागती. आता निवांत घरी झोपला असतील, मोबाईल तर बघत असतील. मोबाईलचं तर एवढा वाईट म्हणता गय, लय वाईट नाद, उगाच मोबाईल बघत बसणार. ते मोबाईलचं कसं झालं माहिती आहे का, चांगलं पण तितकं आणि वाईट पण तितकंच, पण लिमिट असतं बघायचं पण. असू दे घेऊ, करमणूक नाही झाल्यावर कुठं थोडासा वैताग आलाय, राग आलाय, काय बघत बसले सारखं सतत ते मोबाईल बघायचं, मग कामं कोणी करायची हे कळलं पाहिजे ना. आता घरी जायचं, घरी जाऊन पण आता बोलली तर चांगलं आमचं दोघांचं भुजणारच आहे बघा, भांडणच होते ते, दुसरं काय नाही. आता वाईट तर काय नसतं बरं का, ती करत नाही तर म्हणून मी बोलायला जाते, पण ती काय म्हणणार, येते उठती सुटती मलाच बोलती, इकडून तिकडून येते. पण काय काय करावं आपण, आपल्याला तेवढं तर कळायला पाहिजे. दुसऱ्याकडं मात्र एवढं एवढं बोट दाखवणार, एवढं चुका काढणार. तुला सोडा गेल्यापासून कामाला तुम्ही जायच होतं ना, मी गेले म्हणून काय मी काय महाग काय नव्हतं काय, जायचं होतं कामाला. आणि तुझी शरडन करडन कोण बघायचं होतं, किती बघितली शरडन करडं, ते घराचं तर गय अवस्था केलती, मला उभा सुद्धा राहू वाटेना घरात एक दिवस. आठवडा आणि चार चार आठवडे गेलं तर काय करते ते काय माहीत. आणि राग वैताग आली, जा माहेरी निघून जा, हे कर. आणि 2 दिवस नाही तर असं अवस्था केली. कायमचं जाऊन बघायला पाहिजे खरं मी आपण. कायमचं कशाला जाते मी पण, एक 2-3 आठवडं तर चांगली कळ मारली पाहिजे, त्याशिवाय पण ह्यांना कळत नाही कसं असतं कसं नाही. दुसऱ्याकडे चुका दाखवायच, अहो दुसऱ्याकडे एक बोट दाखवलं तर चार बोटं आपल्याकडे असते, ही लक्षात येत नाही त्यांच्या. काय असेल ती आमची चूक. आता ती तूर ती आणलेली, आणून आणली या ती पाठीभर मुलकाची, कुठं बाहेर गेलं तर घेऊन आली तर या मी काय आणा म्हणून माग लागली होती. अहो ती अशा वस्तू असते ते, आता हिरवं मूग असू द्या, परत त्याला ती मटकी असू द्या, परत तूर असू द्या, त्या त्याला भुंग लागतेच, परत हरभरा असू द्या. मग तुम्ही किती प्रयत्न करा, पॅक बंद ठेवलं तरी त्यात आतमध्ये जास्त दिवस झाले की ती भुंग लागायची लागते. तर ह्यात आमची काय चूक आहे?
तर तुला कळत नाही का ती वलवून त्याची डाळ पाडायची? मला येतच नाही हो ती. कसं असतंय, ती वलवून काढते ती, मला तर किती टाईम वलवायचं ती मला पण माहीत नाही त्यातलं. पण तुला ती करायला काय होतं या? दुसरी करते ती आणि तुला कसं येत नाही? तुला खायचं तेवढं येतं आणि तुला ती येत नाही का? मला येत नाही, पण आत्याला येत होतं आमच्या. ते जात्यावर जातं पण आमच्या आत्याचं हाय बरं का, नाही असं नाही. मग ती काय करत होत्या, ती वलवून ती डाळ ती पाडत होत्या, पण ते आपल्याला कळत नाही ना ते कसं फिरवायचं. फिरवायचं एक होईल, पण ती केवढी पाळी कशी करते ते काय नाही ते माहीत पाहिजे का नाही? कसं आहे, पहिलं पूर्वी लोक ती मिक्सरवर वापर न करता ती ती पाटा पाटा वरवटा त्यानं पुराण ती वाटत होती. ती सगळी ती पहिली जुनी साहित्य आहे ती, पण मला येत नाही ना ती. मी आता शाळेला जात होती त्यावेळेस सगळं. आता हे कसं आहे, लगेच जलद जलद काय होईल ते तसली वस्तू आहे ते आपल्याकडं. आता ती तसल्या वस्तू राहिली ते का? आणि आता कुठल्या बायका वापरते ते तसले? कुठं सुद्धा वापरत नाही ते. पण ही ह्यांना कळ नाही. मला म्हणते शिकून घ्यायचं, तुला कोणतर शिकवलं असं. अहो कोणी शिकवलंच नाही हो मला, मला येतच नाही. तर डाळ पाडून घेईन, वरण ती होतंय चांगलं. तुम्ही खराय म्हणलं, मला जे जमत नाही ते खरा म्हणलं तुमच्या ते. मी पण वैतागून गेली हो. कुठं तोंडाला तोंड लावता सारखं? ह्यांना जर चांगलं सांगितलेलं कळत नसेल तर काय उपयोग आहे त्याला? तोंडावर ताबा ठेव, तोंडावर ताबा राहतच नाही, सहनशक्तीच्या पलीकडे जातं या. आणि कसा ताबा ठेवायचा तोंडावर? तुम्ही जर मी म्हणाल तसं वागत गेला, मी काय म्हणत नाही माझंच ऐका, पण तुम्ही कामधंदा व्यवस्थित केला, लेकरांना ती परत शरीरा करडासनी बघितलं किंवा कामाला कामाला गेलं तर कामच बघावं, घरी असले थोडं घरी पण बघावं, नाहीतर एक ती एक डोक्यात पण एक सगळं एकच. आता सांगितलंय तरी बजावून सांगितलंय, जरी डॉक्टर घरी आला तर शेळी न्यायला रानात या म्हणून. मी आली बघा रानात शेळ्या घेऊन. काय करतं पावसा पाण्याचं, काय तर खिंडवायला चरायला लागतं ह्यांना काय हो घरी बसून.